आवळा नवमी कथा मराठीत वेळात वेळ काढून नक्की ऐका. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमीला अक्षय नवमी किंवा आवळा नवमी म्हणतात. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते. तसेच प्रभू विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आवळा नवमीच्या दिवशी आवळ्याचे झाड लावणे शुभ मानले जाते. दररोज त्याची सेवा केली पाहिजे. असे शक्य नसल्यास किमान आवळ्याची पूजा केली पाहिजे. या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली बसून भोजन करावे. त्याने जीवनात सुख शांती मिळते, समृद्धी येते. सर्व केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. आवळा नवमीची कथा. आवळा नवमीला आवळ्याच्या झाडाची पूजा करून त्याखाली भोजन ग्रहण करण्याची परंपरा स्वतः देवी लक्ष्मी यांनी सुरू केली आहे. या संदर्भात एक कथा आहे की जी देवी लक्ष्मी पृथ्वी भ्रमणासाठी आली तेव्हा रस्त्यात त्यांना प्रभू विष्णू आणि शिव या दोघांसोबत पूजा करण्याची इच्छा जागृत झाली. परंतु देवी लक्ष्मी यांनी विचार केला की विष्णू आणि शिव यांच्यासोबत पूजा कशाप्रकारे शक्य आहे. तेव्हा देवी लक्ष्मीच्या ध्यानात आले की तुळस आणि बेल यांचे गुण आवळ्याच्या झाडात आढळतात. तुळस विष्णूंना प्रिय आहे तर बेल पत्र महादेवाला. तेव्हा आवळ्याच्या झाडाला प्रभू विष्णू आणि शिव यांचे प्रतीक मानून देवी लक्ष्मी यांनी आवळ्याच्या झाडाची पूजा केली. पूजेमुळे प्रसन्न होऊन प्रभू विष्णू आणि शिव प्रकट झाले. देवी लक्ष्मीने भोजन तयार करून आवळ्याच्या झाडाखाली दोन्ही देवतांना जेवू घातले, स्वतः भोजन ग्रहण केले. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी कार्तिक शुक्ल नवमी तिथी होती. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली आहे. आणखीन एक आख्यायिकेनुसार एका युगात एक वैश्याच्या पत्नीला पुत्ररत्न प्राप्ती होत नव्हती. तेव्हा तिने आपल्या शेजारचे ऐकून भैरवदेवाला एका मुलाचा बळी दिला. याचे उलट फळ भोगावे लागले आणि महिला कुष्ठरोगाने ग्रासित झाली. यावर तिचा पश्चाताप करू लागली. ती रोगमुक्त होण्यासाठी गंगेच्या शरण गेली. तेव्हा गंगेने तिला कार्तिक शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला आवळ्याच्या झाडाची पूजा करून आवळा सेवन केल्याचा सल्ला दिला. गंगेने सांगितल्याप्रमाणे तिने पूजन करून आवळा ग्रहण केला आणि रोगमुक्त झाली. या प्रभावाने तिला दिव्य शरीर आणि पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. तेव्हापासून हिंदू लोकांमध्ये हे व्रत करण्याची परंपरा आहे.